घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अवंतिका ठरवते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये नानांच्या तोंडून आता सत्य वदवून घ्यायचं. इकडे आता सुमित्रा नानांना काही सांगत असते. त्यातच आता नानांना या सगळ्यामध्ये समजलेलं असतं, नानांना समजलेलं असतं की जानकी, ऋषिकेश आणि ओवी हे जिथे राहतात त्यांच्या घरामध्ये स्फोट झालेला आहे. अवंतिकाने नानांच्या समोर हे सगळं बोललेलं असतं आणि त्यामुळे नाना पॅनिक होतात आणि नाना पॅनिक होऊन आता जी सत्य परिस्थिती आहे ती सांगण्याचा सुमित्राला प्रयत्न करत असतात. नानांना आता समजलेलं असतं की हे सगळं कारस्थान फक्त आणि फक्त ऐश्वर्याचं असू शकतं, म्हणजे यांना मारण्यासाठी, आणि त्यामुळे नाना आता गप्प न बसण्याचे ठरवतात. आणि मग नाना सुमित्राला काहीतरी सांगू इच्छित असतात, पण त्याच वेळेला सुमित्रा आणि आता इकडे अवंतिका या दोघींना काहीही समजतच नसतं की नानांना काय बोलायचं आहे, नाना काय सांगण्याचा प्रयत्न करतायत हे समजत नसल्यामुळे आता मात्र इकडे अवंतिका विचार करते, काही नाही, मला आता सौमीला बोलवायला पाहिजे. सौमीला इकडे बोलवलं की कदाचित नाना व्यवस्थितपणे त्याला सगळं समजवून सांगू शकतील. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे अवंतिका सौमित्राला बोलवायला जाते. तोपर्यंत इकडे आता अवंतिकाने सौमित्राला पाहायला येते, तोपर्यंत ऐश्वर्या मुद्दाम सौमित्राचा हात हातात घेते आणि ती आता सौमित्राला सांगायला लागते की बघ, या अवस्थेमध्ये जर का अवंतिकाने आपल्याला पाहिलं तर मात्र आता अवंतिका संशय घेईलच ना तुझ्यावरती. पण मूर्ख ऐश्वर्याला हे माहीत नसतं की या सगळ्यामध्ये अवंतिकाचं पूर्णपणे विश्वास असतो सौमित्रवरती आणि ऐश्वर्या नावाची कीड ही किती घाणेरडी आहे हे तिला चांगलंच माहिती असतं. त्यामुळे ज्या वेळेला ती आतमध्ये येते तेव्हा ती ऐश्वर्या आणि आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि इकडे आता सौमित्र या दोघांना पाहते, त्यांचा हात हातात घेतलेला पाहते आणि आता अवंतिका तिकडे उभीच राहते. ऐश्वर्याला वाटतं की अवंतिका तमाशा करेल. अवंतिका म्हणते, तुला काय वाटलं, तू ही सगळी नाटकं करून माझ्या नवऱ्याला माझ्यापासून तोडू शकशील का? तुझ्या ह्या कारस्थानांना मी भुलणार नाहीये. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या तिकडून निघून जाते. मग अवंतिका सांगायला लागते, सौमित्र, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे ही ऐश्वर्या ही सगळी नाटकं आहेत ना, ही मुद्दाम करते आहे, आपल्याला एकमेकांपासून दूर करण्यासाठी हिची सगळी कारस्थानं चाललीत. सौमित्र म्हणतो, हो, पण तू काय सांगायला आली होतीस? यावरती अवंतिका सांगते, नानांनी तुला त्यांच्या खोलीत बोलवलंय, नानांना काहीतरी सांगायचं आहे. या सगळ्यामध्ये नाना तुला काहीतरी सांगू इच्छितात, जेणेकरून तुला आता नानांना महत्त्वाचं काही बोलायचं असू शकतं, चल लवकर. मग सौमित्र नानांच्या खोलीत येतो. इकडे आता अवंतिका सांगते की मी न ऐश्वर्यावर नजर ठेवते, नानांना खरंच काहीतरी म्हणजे आता तिच्याबद्दल बोलायचं असेल किंवा अजून कोणत्या गोष्टीबद्दल बोलायचं असेल तर ह्या मुलीचा अडसर नको, म्हणून मी या सगळ्यामध्ये बाहेर थांबते. असं म्हणत अवंतिका बाहेर थांबते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश घरी येतो आणि त्याच वेळेला जानकीच्या हातामध्ये सापडलेलं असतं ते म्हणजे देव्हाऱ्यातला पेपर. ज्या वेळेला ऋषिकेश घरी येतो, जानकी ऋषिकेशला बोलायला लागते, ऋषिकेश लवकर इकडे या, माझ्या हातात काय आहे ते बघा. ऋषिकेश म्हणतो, काय आहे? यावरती जानकी म्हणते, हे बघा, आपल्या घरून जो देव्हारा आलाय ना, त्या देव्हाऱ्याच्या एका कोपऱ्या एक न छोटासा ड्रॉवर टाईप खण आहे. आपल्या कुणाचं त्याकडे लक्ष गेलं नाहीये, पण त्याला काहीतरी खण होता आणि तिकडे मी साफ करताना माझं ते वस्त्रदेवांचं होतं ते तिकडे अडकलं. म्हणून ज्या वेळेला मी ते खोलला तेव्हा मला तो ड्रॉवर खोलल्यावरती हे बघा काय सापडलं. ऋषिकेश आता मात्र ते पेपर पाहायला लागतो. त्यावरती जानकी सांगायला लागते, मी तुम्हाला जे सांगते ना ते नीट ऐका. हे मुद्दामच नानांनी हा देव्हारा आपल्याकडे पाठवलेला आहे, असं म्हणत जानकी ते पेपर ऋषिकेशला दाखवते. ऋषिकेशला दाखवल्यावरती ते पेपर पाहिले जातात. पेपर पाहिल्यावरती आता खूप मोठ्या गोष्टींचे उलगडे झालेले असतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी, आता आपल्या हातामध्ये हुकमी एक्का आलेला आहे. या सगळ्यामध्ये आता या ऐश्वर्याला नमतं करायला आणि त्या घरातून फरफटत तिला आता बाहेर काढायला आपल्याला काहीही कारण लागणार नाहीये. हा फक्त एक पेपर आणि ऐश्वर्याचा सगळा खेळ संपला. यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश, आता आपण मोठ्या धीराने पावलं उचलायची, कारण कोणतंही बेसावध पाऊल या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला चान्स देऊ शकतं आपल्याला त्रास देण्यासाठी. त्यामुळे आपण ऐश्वर्याला आता संधी द्यायची नाहीये आपल्याला त्रास देण्याची किंवा आपल्यावरती मात करू देण्याची. ही आपली संधी आहे आणि त्याचं सोनं करायचं. हे पेपर आता योग्य त्यावेळी योग्य त्या ठिकाणी पोहोचवायचं काम करायचं. आता त्या पेपरमध्ये असं काहीतरी सस्पेन्स असतं की आता ऐश्वर्या हिने या सगळ्यामध्ये काय केलंय किंवा ऋषिकेश जानकी यांचा काय हक्क आहे, या सगळ्याचा उलगडा होणार असतो. तोपर्यंत इकडे आता सौमित्र नानांना भेटायला आलेला असतो. सौमित्र म्हणतो, नाना, तुम्ही मला बोलवलं का? मला अवंतिकाने सगळं सांगितलेलं आहे. त्यावरती नाना म्हणतात, हो. आणि नाना आता काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. नाना त्याचा हात हातात घेतात आणि त्याचा हात हातात घेतल्यावरती त्याला देव्हाऱ्यामध्ये असलेल्या गोष्टीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यावरती आता सौमित्र म्हणतो, नाना, नक्की काय सांगायचे तुम्हाला? तुम्ही जे काही बोलताय ना मला खरंच काही कळतच नाहीये. यावरती नाना आता त्याला सांगायला लागतात, देव्हारा देव्हारा असं म्हणत नाना त्याला देव्हाऱ्याच्या साईडला असलेल्या खणामध्ये मी ठेवलेला एक कागद आहे आणि तो कागद ऋषिकेश जानकी यांचं आयुष्य बदलू शकतो हे सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि देव्हाऱ्याच्या त्या कबर्डला बरोबर पद्धतीने कसं उघडून तो हे करायचा हे सांगतात. पण नानांना माहीत नसतं की या सगळ्यामध्ये नानांनी जो पेपर त्या देव्हाऱ्यात दडवलेला असतो तो पेपर ऑलरेडी जानकी ऋषिकेशच्या हातात असतो. आता योग्य व्यक्तीकडे तो पेपर दाखवायचा असतो. नाना सांगतात, ऋषिकेश आणि जानकी यांची भेट घे, पेपर, देव्हाऱ्यातला पेपर, देव्हाऱ्यातल्या पेपरबद्दल बोल, असं म्हणत नाना आता असंबद्ध काहीतरी बडबडतात. पण इकडे आता सौमित्राला इतकं कळतं की देव्हाऱ्यामध्ये नानांनी काहीतरी ठेवलंय ज्याच्याबद्दल नाना आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय. आता मात्र सौमित्र विचार करतो, नाना देव्हाऱ्यात कसले पेपर आहेत? यावर नाना म्हणतात, ऋषिकेश जानकी भेट घे, भेट घे. मग सौमित्र ठरवतो ठीक आहे. आणि त्यावरती आता सौमित्र निघतो. सौमित्र ऋषिकेशची भेट घेतो आणि भेटीमध्ये काय सस्पेन्स घडतं ते काहीच न कळता आता सौमित्र डायरेक्ट घरी आलेला आहे. सौमित्र इकडे घरी येतो आणि त्याच वेळेला सुमित्रा म्हणते, सौमित्र अरे सकाळपासून तू होतास तरी कुठे? यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, कसं आहे नाही, इतके दिवस ऋषिकेश दादा घरातून गायब आहे, त्यावेळेला तुला वाटलं नाही की या सगळ्यामध्ये ऋषिकेश माझा इतके दिवस घरामध्ये नाही आहे तर त्याला मला भेटायला पाहिजे, त्याला मला बोलायला पाहिजे. पण मी थोड्या वेळासाठी का बाहेर गेलो तर तुला इतकं बेचैन व्हायला झालं. यावरती सारंग म्हणतो, दादा अरे असं काय बोलतोयस? ऋषिकेश दादा जे काही वागला ते सगळं आपल्या समोर आहे ना, मग तरीसुद्धा तू आईला का असं बोलतोयस? यावरती इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, सारंग तू सुद्धा आईसारखाच हलक्या कानाचा निघालास रे. मी ना ऋषिकेश दादाची भेट घेतली, ऋषिकेश दादाकडून आणलेला हा कागद मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचा आहे. आता ऋषिकेशकडून कसला कागद आणला असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, आता हे काय नवीन, म्हणजे आता ऋषिकेश दादांकडून कागद आणण्याची तुम्हाला काय गरज? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, कसं आहे ना ऐश्वर्या, आता तुझा बोजा बिस्तारा उचलायला घे. ऐश्वर्या म्हणते, का? मी माझ्या नवऱ्याच्या घरात राहते ना. यावरती इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, तुला नवऱ्याच्या घरात राहायचं असेल ना तर आपल्या शेतघर आहे ना, शेतघर छोटंसं, तिकडे जाऊन धावं लागेल. यावरती सारंग म्हणतो, काय बोलतोयस तू दादा, तुझं काय झालंय? इकडे आता शर्वरी सुद्धा विचारायला लागते, काय झालंय? त्यावरती सौमित्र सगळ्यांना डिटेलमध्ये सांगायला लागतो. सौमित्र सांगायला लागतो, ज्या मृत्यूपत्राच्या जोरावरती सारंग तू दादांना घराबाहेर काढलंस, ज्या मृत्यूपत्राच्या जोरावरती तू या सगळ्या कंपनीचा मालक बनलास, ज्या मृत्यूपत्राच्या जोरावरती हे घर तुम्ही बळकावलं, ते मृत्यूपत्र खोटं आहे आणि खरं मृत्यूपत्र हे आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे खऱ्या मृत्यूपत्रामध्ये घर जानकी वहिनी आणि कंपनी ऋषिकेश दादाच्या नावावरती आहे. यावरती आजी म्हणते, काय बोलतोय सौमित्र, हे मृत्यूपत्र खोटं आहे, तुला ऋषिकेशने दिलं ना, मग ऋषिकेशने खोटं मृत्यूपत्र बनवून घेतलं असेल. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मग काय, आणि तुम्ही घरच्यांच्यावरती विश्वास ठेवण्याच्या ऐवजी बाहेरच्यांच्यावरती विश्वास ठेवताय का?
यावरती सौमित्र म्हणतो, बरोबर आहे, घरचे कोण बाहेरचे कोण हे सगळं सगळं ना एका झटक्यात समजणार आहे. या सगळ्यामध्ये एका झटक्यात सगळ्या गोष्टींचा न्याय निवाडा मी करणार आहे, असं म्हणत आता इकडे सौमित्र खुलासा करतो. आई, ह्या आपला देव्हारा जो नानांनी मला तिकडे न्यायला सांगितला होता ना, त्या देव्हाऱ्यामध्ये हा पेपर सापडलाय आणि हे आहे खरे मृत्यूपत्र. शहाण्यांची भेट घेऊन आलोय मी. शहाण्यांना कुणी सांगितलंय, शहाण्यांना काय सांगितलंय हे सगळं विचारून आलोय मी. शर्वरी म्हणते, काय बोलतोयस तू, खरंच हे सत्य आहे का? यावरती इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, हो शरुताई, हे सगळं सत्य आहे. तुला कळतंय का अगं, या सगळ्यामध्ये सयाजीराव आणि ऐश्वर्या यांनी हे कारस्थान केलंय. शर्वरीला विश्वासच बसत नाही. सुमित्रा म्हणते, काय बोलतोयस तू? यावरती अवंतिका म्हणते, हो आई, हे सगळं असंच आहे. सकाळी नाना तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करत होते ना ते सगळं तेच होतं, पण यावरती कुणीही विश्वास ठेवला नाही आणि त्यामुळे आता आपल्याला हे पाऊल उचलायला लागणार आहे की या सगळ्यामध्ये शहाणेंना इकडे बोलवलंय, मग शहाणेच सांगतील काय खरं काय खोटं, कितपत योग्य कितपत अयोग्य. असं म्हटल्यावरती सुमित्रा हदर. सुमित्रा म्हणते, काय आहे हे सगळं? यावरती सगळा प्रकार सांगत आता इकडे नानांना समोर बोलवलं जातं. त्यावरती सौमित्र म्हणतो, थांब मी नानांना बोलवतो. नानांना बोलवल्यावरती आता सगळा शहानिशा होईल असं म्हणत पुन्हा सिच्युएशन रिक्रिएट केली जाते. नाना बाहेर येतात. अखेर नानांना बाहेर काढलं जातं. त्यावरती आता सौमित्र म्हणतो, नाना बोला, जे काही खरं खरं आहे ते सांगा. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना खरे पेपर सापडलेत, शहाणे खरे बोललेत, आता तुम्ही जे काही सत्य आहे ते सांगा. नाना म्हणतात, पहिले ऐश्वर्याला हकला. यावर सुमित्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही तर आत्तापर्यंत जानकीने या सगळ्यामध्ये तुम्हाला ढकललं असं म्हटलात ना? यावर नाना म्हणतात, नाही, हिनेच मला ढकललं आणि जानकीचं नाव घ्यायला भाग पाडलं, ओवीला मारण्यासाठी धमकी दिली. असं म्हटल्यावरती सगळा खुलासा होतो. आणि मग आता इकडे सारंग आणि त्यानंतर शर्वरी धावत पळत ऋषिकेशच्याकडे जातात. ऋषिकेशची माफी मागायला लागतात, हमसाहुमशी रडायला लागतात. तर सौमित्र आणि अवंतिका ऐश्वर्याची आता मात्र चांगलीच धुलाई करणार असतात. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला जेल होणार का? शहाणे वकिलांच्या एका साक्षीमुळे सयाजी आणि ऐश्वर्या हे कायमचे जेलमध्ये बंद होणार का? खोटे डॉक्युमेंट्स करण्याच्या याच्याखाली अडकणार का? हे पाहणं रंजक ठरणार.